जळगाव जिल्ह्यात दौऱ्यावर आहे म्हणण्यापेक्षा उत्तर महाराष्ट्रातच फिरतो आम्ही सगळं काय चित्र काय उत्तर महाराष्ट्रात महाविकास आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी म्हणून तर आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे दिल्लीत कमी आणि महाराष्ट्रात जास्त कारण हरियाणा जम्मू काश्मीर या निवडणुका त्या हरत आहेत त्यानंतर महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका होत आहेत पण हरियाणापेक्षा अधिक नंदणीत पराभव महाराष्ट्रात होणार आहे हरियाणात काँग्रेस कौंग्रे, काँग्रेसच जिंकते आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदीने किती सभा घ्याव्यात किती फिती कापाव्यात किती थापा माराव्यात या राज्याच्या जनतेने ठरवलेलं आहे थापे था की थापेबाजी बंद झाली मला तर सारखी भीती वाटते कि की निवडणूक काळामध्ये हे देशाची राजधानी मुंबईला हलवतात की काय कारण हे दिल्लीत टिकतच नाहीये आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी कुठे आणि किती वेळा जावं या संदर्भात काय शिष्टाचार आहे पुण्यामध्ये एकाच मेट्रोचं सहा वेळा उद्घाटन करत हे प्रधानमंत्र्यांना तसं काय जमतं मला माहित नाही आणि प्रधानमंत्री येऊन इतकं खोटं बोलत आहेत महाराष्ट्रात रोज खोटं बोलत आहेत काल त्यांनी अकोल्यामध्ये चिंता व्यक्त केली अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये की पदार काँग्रेस पक्ष हा अंमली पदार्थांच्या पैशावर निवडणुका लढतोय ठीक आहे काँग्रेस त्याच्यावर तू उत्तर दे पण खरं म्हणजे देशाच्या प्रधानमंत्र्यांनी गुजरातमध्ये जो साडेतीन लाख कोटीचे अंमली पदार्थ आतापर्यंत पकडलेले आहेत मुंद्रा पोर्टवर साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स गुजरात मध्ये पकडला त्याच्यावर मोदी बोलत नाहीत आणि हा पोर्ट कोणाचा आहे ते गौतम अडाणीचा साडेतीन लाख कोटीचा ड्रग्स पकडलाय म्हणजे शंभर लाख कोटीचा ड्रग्स तिथून बाहेर पडलेलं आणि अख्ख्या राज्यात पसरलाय हे ड्रग्स कुठून येत आहे अफगाणिस्तान त्यासाठी मुंद्रा चीच का निवड केली उतरण्यासाठी हे ड्रग्स सगळं कोट्यावधी शेकडो लाखो कोटीचं याच्यावर नरेंद्र मोदीने बोललं पाहिजे ललित पाटील प्रकरण महाराष्ट्रात घडलेलं आहे या ललित पाटीलला संरक्षण देणारे लोक मिंदे आणि फरवणीच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत त्यांच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाहीत काल ओरा देवीच्या कार्यक्रमाला ते गेले तिथे त्यांच्या व्यासपीठावरती सन्मानिय सन्माननीय संजय राठोड होते ज्यांच्यावरती एका महिलेच्या संशयास्पद मृत्यूचा आरोप आहे हत्या आत्महत्या याचा तपास होण्याचं बाकी आहे आणि त्या महिलेच्या घरात सुद्धा जेव्हा मृत्यूनंतर नशेचे पदार्थ सापडले होते आणि तिथे जाणं येणं या मंत्र्यांचं होतं मी तुम्हाला अंमली पदार्थाची एवढी चिंता आहे पण तुमच्या पायाशी कोण बसलाय काल पोहरादेवीच्या कार्यक्रमात तुमच्या पायाशी हेच लोक बसले होते ना तिकडे हरियाणामध्ये जन्मटेप झालेला राम रहीम महात्मा त्यांचा भाजपचा राम रहीम त्याला आतापर्यंत बारा वेळा वेळा पॅरोलवर सोडल्या निवडणुकीच्या निमित्तानं बारा वेळा त्याच्याही आश्रमावर महिलांवरती अत्याचार खून असे प्रकार घडले अंमली पदार्थ सापडले आणि त्या राम रहीमसाठी प्रधानमंत्री मोदी त्याला पॅरोलवर सोडण्यासाठी विशेष प्रयत्न करतात आणि तो राम रहीम भारतीय जनता पक्षाला मतदान करा असं जनतेला आवाहन करते बाहेर येऊन मोदींना हे चालतं का हे जे आहे हे जरा नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री त्यांनी आपलं भाषण करण्यापूर्वी थोडासा इतिहास समजून घेतला पाहिजे मला चिंता वाटते मोदींना भाषण कोण लिहून देत आहे मोदींना जी संस्था किंवा ज्या व्यक्ती भाषणं लिहून देत आहेत ते मोदींची बेहबरू करताय मोदींची हास्य जत्रा करताय अशी भाषणं लिहून त्या देशाच्या प्रधानमंत्री स्वतःची अब्रू घालवत आहेत म्हणजे काल काय बोललोय त्याचा आज पत्ता नाही आज काय बोललोय त्याचा उद्या पत्ता नाही त्यांना अशा प्रकारे भाषण करून देशाच्या प्रधानमंत्र्या पदाचं अधपतन सुरू असलेलं आम्ही बघतोय काल महाराष्ट्रात पण तेच झालं काल काय म्हणे ठाण्यात म्हटले मी तुमच्यासाठी गोड बातमी घेऊन आलो कुठली गोड बातमी तर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला ठीक आहे यासाठी आम्ही सगळे मी कोणाचे श्रेय नाहीये सगळ्यांचाच प्रयत्न गेले वीस पंचवीस वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो तुम्ही गोड बातमी घेऊन आलात कारण तुम्ही महाराष्ट्रात निवडणुका हरताय म्हणून तुम्ही गोड बातमी घेऊन आला लोकसभा निवडणुकीत तुमचा पराभव झाला महाराष्ट्र विधानसभेत तुम्ही हरताय त्याच्यामुळे राज्या राज्यात तुम्ही अशा गोड वाटपा देत फिरताय जर तुम्हाला मराठी भाषे संदर्भात निर्णय घ्यायचा होता तर आधी घेता आला असत पण आम्ही स्वागत करतो त्याच्यामुळे नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री जरी असले तरी प्रधानमंत्री पदाला न शोभणारी अशी वक्तव्य ते करताय चिंताजनक आहे कार्यक्रमामध्ये काल फडणवीस आणि शिंदे असं म्हटलेलं आहे की मवियाच्या था बाल हक्त्रो तीनचं काम बंद पडलं ठाकरेंचा दोघांनी हल्ला बोल त्या दोघांचा हल्ला बोलला काही अर्थ नाहीये खरं म्हणजे खाजगी ते दोघे एकमेकांवर हल्ला बोलतात मेट्रो सुरळीत आहे माननीय उद्धव साहेबांनी मेट्रो संदर्भातले काही प्रस्ताव होते कारशेडचे की आरेच जंगल न तोडता आम्ही जंगल वाचवण्यासाठी ते करत होतो आरे हे मुंबईचं ऑक्सिजन आहे खुफूस आहे तिकडे तुम्ही हजारो झाडं तोडली ही झाडं तोडली जाऊ नयेत यासाठी त्यांचे प्रयत्न होते ना त्याच्यामध्ये मेट्रोला कुठे विरोध होता शिवसेना कधीही विकासाच्या आड आली नाही छत्रपती संभाजी महाराज स्मारक त्यांना विरोध होतोय नक्की शोधलं पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक शोधण्याची जबाबदारी या देशातल्या अकरा कोटी जनतेवर आहे आणि नरेंद्र मोदींच्या हस्ते त्या समुद्रातल्या स्मारकाचं पूजन झालं होतं भारतीय जनता पक्षानं फार मोठा गाजावाजा केला होता की जगातलं सगळ्यात मोठं स्मारक आम्ही करू वगैरे पण जर आमचे संभाजीराजे छत्रपतीचे स्मारक शोधायला जात असतील तर आमचं त्यांना पाठिंबा विरोध झालेला आहे त्या असं म्हणताय आता की दुर्बिणीतून आम्हाला बघावं लागेल त्यांना विरोध का व्हावा छत्रपतींचे वंशज आहेत ते संभाजीराजांना विरोध करण्याचं कारण नाही खरं म्हणजे त्यांच्या बरोबर उदयनराजे भोसलेने जायला पाहिजे जे जे इथे शिवरायांचे वंशज या राज्यात आणि राज्याबाहेर आहेत त्या सगळ्यांनी यावं आम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ नागावता आहे महाविकास आघाडीची गाडी कुठे महाविकास आघाडीची गाडी स्टेशनला पोचलेली आहे व्यवस्थित गाडी व्यवस्थित आहे जळगाव जिल्ह्यातली नागावाटपा संदर्भात उत्सुकता आहे तुमचे विरोधक गुलाबराव पाटील टीका करता उमेदवार आयात वेळ असं आहे की गुलाबराव <laughs> पाटील जे इकडले आमदार आहेत मंत्री आहेत त्यांनी त्याची चिंता करू नये पण पर तुमचा पराभव निश्चित आहे की त्यांनी फक्त याची चिंता करा गुलाबराव पाटील पुन्हा विधानसभेत जाणार नाही आम्ही उमेदवार आयात करू किंवा निर्यात करू पण पर तुमचा पराभव निश्चित आहे त्यांनी म्हटलं की संजय राऊतांनी शिवसेनेचा पोवाडा केला आणि त्यांचा ते पोवाड्याची चेष्टा करतात छत्रपती शिवरायांच्या इतिहासात पोवाड्याला फार महत्व आहे जे शूर असतात त्यांचा संबंध पोवाड्याशी जोडला जात बर हे जे असे लोक आहेत गद्दार बेमान त्यांच्यावरती कधी कोणी पोवाडे रचले नाही गुलाबराव पाटलावरती कधी कोणी पोवाडा रचणार नाही पण जे हुकुमशाही विरुद्ध लढले या देशामध्ये महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढले त्यांच्या नक्कीच लोक चार ओळी इतिहासात लिहून ठेवतील ते म्हणतात हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं हा रेडा मान द्यायला तयार आहे त्यांनी तलवार घेऊन यावं याला कोणी म्हटलं रेडा आहे आम्ही डुकर मारत नाही म्हणा रेडे <laughs> मारले गुवाहातील जळगाव जिल्ह्यातल्या ज्या अकरा जागा आहेत त्यापैकी ज्या तुमच्या हक्काच्या पाच जागा आहेत ज्या आम्ही लढणारच आहोत किती जागांवर आम्ही त्या जागा लढणारच आहोत कदाचित एखाद्या दुसरी जागा आमच्या वाटायला जास्त येऊ शकतो कोणत्या जाहीर नाही करणार आता पण ज्या आमच्या जागा आहेत त्या आम्ही शंभर टक्के लढतो मशाल साहेबगाव जळगाव ग्रामीण आणि पारोळे रोड दोन या जागांवर राष्ट्रवादी शरद परत गटाने पण दावा केलेला आहे हा दावा करण्याचा प्रश्न नाहीये प्रत्येक प्रत्येक जो पक्ष असतो तो आपापल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करू आपली ताकद त्या जमिनीवर किती आहे त्याचं असेसमेंट करतो आणि त्यानंतर निर्णय घेतो आणि आम्ही एकत्र बसून त्याच्यावरती चर्चा करतो आणि निर्णय घेतो पण काही ठिकाणी परिस्थिती अशी आहे की ज्या ठिकाणी तुमचा दावा आहे तिथे तुमची ताकद आता या वेळेला तरी कमी दिसते काही ठिकाणी त्यांची ताकद तु कमी दिसते बंडखोरी होऊ शकते ते मला असं वाटत नाही कोणाची किती ताकद आहे त्याच्यासाठी कुठला आम्ही तागडी घेऊन बसलेलो नाही तर नाही आहे आमच्याकडे आम्ही एकत्र बसू आणि जो जिथे जिंकेल त्याच्यासाठी जागा सुटली जाईल जीज़ जीज़ थे थे के दावा करतायत जळगाव ग्रामीण हिरंडोर पारोळा परत मुक्तनगर जामनेर या ठिकाणी जयंत मी इथे जळगावात येऊन उमेदवार जाहीर केले नाही मला तसं वाटत नाही जयंतराव फार संयमी आणि समंजस नेते आहेत आता जळगाव ग्रामीण तर शिवसेनेचं अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत तिथे आमचे आमदार जरी गद्दार बेमान झाले असले तरी जागा आमचीच आहे इकडली जनता वर्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला मतदान करतो ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार एक मे, एक नाही एकमेकांच्या सहकार्यानं महाविकास आघाडीमध्ये आम्ही निवडणुका लढू साहेब जळगाव ग्रामीणचा तुम्ही विषय काढला त्या ठिकाणी तुमची जागा आहे पण आता त्या ठिकाणी शरद पवार गटाचे गुलाबराव देवकर माजी मंत्री आहेत ते स्वतः तयारी करतायत इथे इथे निवडणूक मशालीवरच लढली जाईल इथे मशालच लढा पवार लक्षात घ्या साहेबांचे सुद्धा अनेक लोक सोडून गेले नेते सोडून गेले पण खालची जनता शरद पवार साहेबांबरोबर आहे मतदार हा पवार साहेबांनाच मानतो ना तस शिवसेनेतले काही बेमान लोक सोडून गेले असले तरी मतदार बेमान झाला नाही जनता बेमान झालेली नाही ते आमच्या बरोबरच आहे चला धन्यवाद मध्ये महायुती मंत्री आहेत आमदार बहुतांश महाची आहेत निवडणुका जवळ येत आहेत आणि मीडियाला मोठ्या प्रमाणात पाकिटं त्यांनी सुरू केलेली आहे आम्ही जात आहेत तुम्ही एक संपादक आहात तर तुम्ही काय बोलात यावा अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खोके संस्कृती आणि पाकि संस्कृती जास्त वाटलं आमदार खासदार पदाधिकाऱ्यांसाठी खोके आले ती भाषा कधी या राज्यात आली नव्हती आणि नरेंद्र मोदींनी या देशातला मीडिया विकत घेण्याची नवीन परंपरा सुरू केली मीडिया संपूर्ण मीडिया म्हणजे कंपन्याच्या कंपन्या मीडियाच्या विकत घ्यायच्या मालकांना विकत घ्यायचं आणि मग खालचे लोक त्याच संस्कृतीला अनुसरून पत्रकारांना जिल्हा प्रतिनिधींना संपादकांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात पण महाराष्ट्राला पत्रकारितेची मोठी परंपरा आम्ही जेव्हा सांगतो हा महाराष्ट्र आहे तिळ आगरकर चिपळूणकर बाळशास्त्री जांभेकर आचार्य यात्रे बाळासाहेब ठाकरे अशी एक मोठी परंपरा आहे आणि या राज्यातला पत्रकार या पाकृिक संस्कृती खाली दबला जाणार नाही अशी मला खात्री आहे महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे मुख्यमंत्री होणार आहे पवार साहेबांनी जर त्या ठिकाणी शिवसेनेचं मुख्यमंत्री करायचं जाहीर केलं आणि संजय राऊतांचं नाव घेतलं तर संजय राऊत मुख्यमंत्री होणार का आम्ही माननीय उद्धव ठाकरे यांनी या राज्याचं नेतृत्व करावं या भूमिकेत बरं आणि आमच्या सगळ्यांचा संघर्ष त्यासाठी ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी अमित शहा यांनी महाराष्ट्रामध्ये गद्दारी घडून नेहमीच्या हातात सूत्र दिली आणि उद्धवसाहेबांसारख्या एका शब्द सयमी माणसाला मुख्यमंत्री पदावरून दूर केलं आमच्या काळजामध्ये झालेला घाव आहे तो आम्हाला भरून काढायचा असेल त्यात तर आम्हाला उद्धवसाहेबांना आमचं व्यक्तिगत शिवसेना नेता म्हणून शिवसैनिक म्हणून कधी आम्ही त्या दृष्टीने पाह बाळासाहेब ठाकरेने जे आम्हाला दिले ते भरपूर आहे बरं का अजीर्ण आहे त्यात म्हणजे तुम्हाला अपेक्षा नेहरू नेहरू पुस्तक राहुल गांधींनी लिहिलं त्यामुळे आधी त्यांनी शिवरायांची माफी मागण्याचा अधिकार त्यांना नेहरू गांधी शिवरायांचं अपमान करणारं पुस्तक लिहिलं त्या राहुल गांधींनी आधी माफी मागावी नंतर शिवरायांवर बोलावं असं पंडित नेहरूंनी माफी मागितली त्यांना इतिहास माहित पंडित नेहरूंनी माफी मागितलेली आहे खरं म्हणजे महाराष्ट्रात जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारामुळे कोसळलेला आहे त्यासाठी भारतीय जनता पक्षानं सरकारचा राजीनामा दिला पाहिजे त्याला